काय झालं काय झालं काय झालं?
इथं
इथं साप आहे म्हणतोय आदू. चला बघू आपण. तर मित्रांनो आता इथं कचरा तुम्ही पाहू शकता, इथे कचरा दाखवा आदू, एवढा मोठा कचरा झालाय आणि मी आता थोडासा साफ करतो कचरा. आता जेवढा मित्रांनो हे जे आहे हे आमच्या इथला म्हणजे मसन वाटाच आहे समजा, आणि इथं जे आहे सगळे जनावर चरला असतात. आणि
One hour later.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता जे आहे म्हणलं ब्लॉग बनव, कारण पाऊस बी चांगला पडला गावाकडं आणि आपल्या रानामध्ये जे आहे सोयाबीन ते एकदम नंबर एक मध्ये आलेलं आहे. तर तेच आपल्या रानाकडचं गावातलं वातावरण आहे. आमच्या गावाची नदी किती पाणी आलं नदीला तर लय पूर आलाय म्हणले गावातले लोक, काय माहिती, ते बी आपण जाऊन बघणार आहे. तर मित्रांनो आज आपलं जे रान आहे ते सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कसं आहे काय. आता सोयाबीनमध्ये तर काय लय तण झालेलं आहे वाटतंय, बघू आपण जाऊन नदीमध्ये पाणी आलंय. तर मित्रांनो चला आपण डायरेक्ट रानाकडे जाऊ. आता हे बघा इथं गाभरला पाणी आलंय, म्हणजे इथं डोक्या एवढाच खड्डा आहे, पण ह्या जे आहे सगळं पाणी साचलंय एकदम मस्त मध्ये. इथं आपल्या अनिकेत अनिकेतचे इथं ट्रॅक्टर लावलेले इथं, आणि इकडंच आपलं खाली रान आहे, तर आपण तिकडं जाऊयात. तर चला मित्रांनो आता हळूहळू जाऊ आपण तिकडं डायरेक्ट. रान आहे इथं समोर पाहू शकतात तुम्ही. इथं ह्या वर्षी जे आहे पहिल्यांदाच आपण जे आहे सोयाबीन पेरले. सोयाबीन तर काय एवढं नाही आलं खास, पण चांगलं आहे, त्याच्यापेक्षा चांगलं आहे म्हणायचं. या बघा इथं साईडला ज्वारी मस्त आलेली, सोयाबीनपेक्षा ज्वारी चांगली आली. इथं आपला अनिकेत समोर थांबलेला आहे, दोन म्हशी घेऊन मस्त मध्ये रानात अनिकेत आलाय, मला सांगितलं नाही काय नाही. तर मित्रांनो ही आपलं असं रान आहे बरं का एक नंबर मध्ये. हे का हे बघा सोयाबीन केवढ्याला झाले, काही जागेवर सोयाबीन लय मोठं मोठं झाले बरं का, आणि काही जागेवर तुम्ही पाहू शकता तर एकदम जे आहे चांगलं चिरगुटावणीच राहिले बारकं बारकं. तर आता हे बघितलंच असेल तुम्ही आपलं इथलं रान. तर आता आपण जाऊ आपल्या नदीकडे, नदी बी एकदम जे आहे मस्त आहे. मित्रांनो हे जे आहे हे आमच्या इथला म्हणजे मसन वाटाच आहे समजा, आणि इथं जे आहे सगळे जनावर चरला असतात. आणि आम्ही जे आहे लहानपणी इथं खेळायचो, इथं माणसं जातात पहा या ठिकाणी, आणि आम्ही इथंच खेळायचो बरं का. इथं सगळे जनावर वगैरे सगळे आणून इथं चारतात. हे बघा इथं आपला डॉन थांबलाय, डॉन बनेगा डॉन. ए हे कसा दिसायला एकदम पॅरेन लावली लावल्यासारखा दिसायला का नाही मित्रांनो, कमेंट मध्ये सांगा बरं का. कसा आहे आदू, कसा दिसतंय एकदम. आम्ही जे आहे लहानपणी इथं खेळायचो, इथं माणसं जातात पहा या ठिकाणी, आणि आम्ही इथंच खेळायचो बरं का. इथं सगळे जनावर वगैरे सगळे आणून इथं चारतात. हे बघा इथं आपला डॉन थांबलाय, डॉन बनेगा डॉन. ए हे कसा दिसायला एकदम पॅरेन लावली लावल्यासारखा दिसायला का नाही मित्रांनो, कमेंट मध्ये सांगा बरं का. कसा आहे आदू, कसा दिसतंय एकदम. आमचं एअरटेलचं टावर आहे, टावर असून तर काहीच फायदा नाही बरं का, रेंजच द्यायना झालंय आजकाल, उगा भंगारवाना करायला लागले एअरटेल वाले बी आता. तर चला आता आपण जाऊयात आपल्या गावाच्या नदीकडे हळूहळू. चल आदू. हे बघा रस्ता कसा आहे इथं, पाय सगळे जायले तर गवतामध्ये, ह्यातून जायचंय आपल्याला आता, कमाल आहे. तर मित्रांनो आता आम्ही रानामध्ये चाललो तिथून हळूहळू. आदू पण आपला पुढं जायलाय, आदू बघू आता इथं. ए आदू नीट चल बरं का, बघून काय तिथं खाली काय असू शकतं एखाद्या वेळेस. काय काय झालं?
अरे आदू पाडलाय, आदू चल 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 चल. अरे काय झालं काय झालं काय झालं काय झालं?
साप साप इथं
कुठं? इथं साप आहे म्हणताय आदू. चला बघू आपण कुठं गेला. अय थांब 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 एक मिनिट थांब.
इथं साप आहे.
साप कुठं? इथं बघितला साप तो. तर मित्रांनो आता आम्ही रानामध्ये चाललो तिथून हळूहळू. आदू पण आपला पुढं जायलाय. आदू बघू आता इथं. अय आदू नीट चल बरं का, बघून काय तिथं खाली काय असू शकतं एखाद्या वेळेस.
साप साप साप
काय अय, अय, काय झालं? अरे आदू पाडलाय, आदू चल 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 चल. अरे काय झालं? कुठं साप दिसला काय तुला?
इथं
कसला होता?
लाल होता.
हा मित्रांनो इथं आदूला साप दिसलाय. आदू ही चप्पल धर तुझी, चल पटकन इकडे बाहेर ये, इकडे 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 पटकन. अरे साप दिसला. तर मित्रांनो या बघा आज सोयाबीन मध्ये रानातलं चलणं लयच अवघड आहे बा. साप फिप इथं आढायला. ताई आदू इकडे चल पटपट. मी तर आलतो अचानक आणि आदू बी चांगलाच घाबरला होता. हो का आदू आदू साप बघितला, आदूचं सगळं इथं जे आहे मुडच वाप झालाय. काय आता करावं काय? हा
मित्रांनो, साप बिप सोयाबीन मध्ये असू शकते, फिरत जाऊ नका लय.
मग आता आदू सांगायला सोयाबीन मध्ये फिरत जाऊ नका, साप फिपा असते. आणि आदूच इथं आलता, आम्ही गेलतो सरळ चाललो तर आम्हाला तर काय माहिती बी नव्हतं, असा अंदाज बी नव्हता काय असू शकतोय. मित्रांनो तुम्ही ना राव काळजी घेत जा बरं का. तर आता मित्रांनो हे इथं असं झालं, आता हळूहळू आपण बघत बघत नदीकडे जाऊ. तर चला मित्रांनो आदू हळूहळू चला आता बरं का, नीट बघून. तर ही बघा मित्रांनो ही आपली नदी बरं का, ह्याला बी आता चांगलं पाणी आलंय. उन्हाळ्यात तर लय हाल होते, आपल्या व्हिडिओमध्ये दाखवेल तर तुम्हाला. आता एकदम चांगलं जे आहे मस्त मध्ये जास्त जरा पाऊस झाला इकडे, एवढा बी नाही झाला पण चांगला झालाय. तर ह्याच्याहून जे आहे इथं चांगलं पाणी आलंय नदीमध्ये. हे बघा कचरा बी लय झाला राव नदीमध्ये. बघू आता एखाद दिवशी आपण आलो तर एखाद दिवशी करून घेऊ आपण साप, आपणच करू आपल्या नदीचं आपणच हे करायला पाहिजे, हे आपण घेऊ करून. ते बघा पुढं तिथं हे येतं काय पाण्यात असले बदका टाईप आहे, पवायला बुवा इथं मस्त मध्ये पाणी आलंय. इथं खाली जावा का नको मित्रांनो, हळूहळू मी जातो वाटलंच तरी. आदूला वरून कॅमेरा धरायला लावतो, नसता उगा मोबाईल फिबाईल पडायचा, मी पडलो तर काय हरकत नाही. तर चला आता मी खाली उतरतो हळूच. तर मित्रांनो आता इथं कचरा तुम्ही पाहू शकता, ते कचरा दाखवा आदू, एवढा मोठा कचरा झालाय. आणि मी आता थोडासा साफ करतो कचरा, आता जेवढं निघतंय तेवढं मी आता साफ करतो. चला तर आता हे जे आहे थोडं साफ करून घेऊ, जेणेकरून जे आहे माझी स्वच्छताचा बी एक आपल्याकडून संदेश या व्हिडिओ मधून गेला पाहिजे ना. चला आता हे आपण साफ करून घेऊ. तिथलं जाते का बुक खाली.
तुम्ही समोर पाहू शकतात आपण काय केलेलं आहे. तर मित्रांनो इथं जे आहे आता थोडीशी नदी साफ करून घेतली हळूहळू, म्हणलं थोडं पाणी जायना झालं तर मग तुम्हाला आता हे का आजूबाजूला बघा आणि हे बघा नंतर कसं झालं एकदम मस्त मध्ये थोडं थोडं साफ केलंय जेणेकरून थोडं थोडं पाणी जायलंय. तर मित्रांनो असं होतं आमचं शेत आणि तुम्ही बी जे आहे रानात गेल्यावर सापापासून यापासून काळजी घेत जा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण लवकरच भेटू एका नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर चला धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. बघू शकता तुम्ही आता इथं सगळं पाणी वाहिले, मग एवढं पाणी वाहत नव्हतं पण आता जे आहे अर्ध्याच्या वर जे आहे पाणी इथं व्हायला लागलेलं आहे एकदम मस्त मध्ये. आता इथं जरा साफ केल्यामुळे थोडा फायदा झाल्यासारखा वाटायला मनाला. तर तुम्हाला वाटते काय नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो असा होता आपला आजचा ब्लॉग.